रोज रोज जर डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा हे टोमॅटोचं सार. चवीला एकदम अप्रतिम लागतं, बनवायलाही खूप सोपं आहे, कमी साहित्यामध्ये तयार होणार आहे झटपट टोमॅटोचं सार. गरम गरम सार राईसबरोबर एकदम अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की एकदा हे ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल आणि एकदम चविष्ट असं हे सार बनतं. बनवायला आपण सुरुवात करूया सार. तर सार बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला 1 चमचा धणे आणि 6-7 लाल मिरच्या सुक्या भिजत ठेवायच्या आहेत कोमट पाण्यामध्ये. तर धुवून घेऊया आपण हे स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेतल्यानंतर आपण हे भिजत ठेवणार, एक तासभर कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. आता तोपर्यंत आपण टोमॅटो उकडून घ्यायचे आहेत. तर इथे 6-7 असे लाल कलरचे टोमॅटो घ्यायचे आहेत, चांगले लाल लाल टोमॅटो घ्यायचे, त्यामुळे साराला कलर खूप छान येतो. तर हे टोमॅटो मी धुवून घेतलेले आहेत. आता यांना आपण मधून कट करायचं आहे. तर त्यासाठी बघा एखाद्या सुरीने मधोमध कट करायचा आहे आणि पूर्ण कट करायचं नाही, थोडासा कट ठेवायचा आहे. म्हणजे आपल्याला बघा इतपत अगदी थोडासा ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला सालं काढायला इझी होतं आणि यामुळे असं उकडल्यामुळे सालही पटकन निघतात आणि टोमॅटोही लवकर शिजतो त्यामुळे, आणि आतमध्ये किडे वगैरे असतील तेही आपल्याला पाहता येतात. त्यामुळे टोमॅटोचा अर्धा कट करून घ्यायचा आहे. तर असे मी टोमॅटो कट करून घेते आणि आपण टोपा किंवा कढईमध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे. तर इथे मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला बघा चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपण हे टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो व्यवस्थित सालं निघेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर गरम पाण्यामध्ये चांगलं उकळी आलेल्या पाण्यामध्ये घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजतात, किंवा जर तुम्हाला असे नसेल उकळवायचे तर तुम्ही कुकरमध्येही 2 शिट्या काढून घेऊ शकता. तर आता थोड्या वेळाने आपण थोडं टोमॅटो पलटून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित सर्व बाजूने शिजतात. तर साधारण 2-3 मिनटं झाल्यानंतर उकडल्यानंतर आपण हे टोमॅटो थोडेसे असे पलटून घेऊया. दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित शिजतील. असं मधून कट केल्यामुळे सालही लवकर निघतात, टोमॅटोही लवकर शिजतो. तर हे बघा आता मी व्यवस्थित परतून घेतलेले आहे टोमॅटो आणि आता परत याला आपण झाकून एकदम मीडियम टू लो फ्लेमवरती शिजू द्यायचे टोमॅटो. तर टोमॅटोला चांगलं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण 7-8 मिनटं झालेली आहे. टोमॅटो बघा मस्त शिजलेला आहे, सालं बघितले असेल तर तुम्ही निघालेली आहे. तर इतपत आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. आता हे गॅस मी बंद केला आहे आणि टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण, म्हणजे लवकर टोमॅटो थंड होतील आणि आपल्याला साल काढायला इझी होईल. साल लक्षात ठेवा, टोमॅटोचं सार करताना नेहमी साल काढून टाकायचं. जर सालासहित तुम्ही वाटला तर टोमॅटोच्या साराची टेस्ट थोडी कडवट लागेल, त्यामुळे साल काढून टाकायचं. आता हे थंड करून घेते मी पूर्णपणे.
आणि नंतर आपण ही साल अशी काढून टाकायची आहे. तर रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करून घेतलेले आहे टोमॅटो. आता आपण ही टोमॅटोची सालं पूर्ण काढून टाकायची आहे. थंड झाल्यामुळे आणि टोमॅटोची सालं सर्व मी काढून टाकलेली आहेत. आणि याला थोडंसं असं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये जो पल्प वगैरे असेल तो निघून येईल टोमॅटोचे. तर थोडंसं मी असं पिळून घेते बघा, सालं जी आहे ती सर्व आतला पल्प आहे तो निघून येतोय. आणि हे आता सालं आपण टाकून द्यायची आहेत. त्यानंतर आता हे टोमॅटो आपण मिक्सर जारमध्ये घालायचे आहेत, कारण आपल्याला हे वाटायचे आहेत. तर सर्व टोमॅटो मी मिक्सर जारमध्ये घालून घेतलेले आहे. सोबतच आता आपल्याला घालायचं आहे एक अर्धा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत सोलून, त्याही घालून घ्यायच्या आहेत. सोबतच घेतलेलं ओलं खोबरं किसलेलं, तर साधारण अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. आणि हे आपण जे मिरची आणि धणे भिजत घातले होते ते पाण्यासहितच घालायचे, कारण स्वच्छ पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. तर आणि बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे, शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तरी बघा मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे साराची. तर आता याला ठेवूया बाजूला आणि गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल मी गरम करत ठेवलेलं आहे आणि यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या सालासहित ठेचून घालायच्या आहेत. सालं काढायचे नाही, सालासहितच घालायचे आहेत, त्यामुळे छान टेस्ट येते साराला, मस्त असा फ्लेवर येतो. तर आता सालवाली लसूण आपली थोडीशी भाजली गेल्यानंतर यामध्ये घालायची अर्धा चमचा राई. राई थोडी तडकली का आपण यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं आणि राई आणि जिरं थोडंसं तडकलं का आपण यामध्ये थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं आहे. एकदम लो फ्लेमवरती ठेवायचं आपल्याला. आणि यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्ताही थोडासा परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपण घालूया लाल मिरची पावडर तेलामध्ये. तर इथे काश्मीरी मिरची पावडर घालते मी 1 चमचा छोटा, यामुळे कलर खूप छान येईल साराला. तिखटपणासाठी आपण लाल मिरच्या घातलेल्याच आहेत. आणि पाव चमचा हळद घालते आहे. आता थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं आहे. हळद लक्षात ठेवा, जास्त घालू नका, थोडीशीच घालायची आहे. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये जी आपण चटणी वाटून ठेवली होती ती घालायची आहे आणि मिक्स करून घेऊया. मसाल्या आपण तेलामध्ये परतवत असताना गॅसचा फ्लेम एकदम लोवरतीच ठेवायचा आहे, नाहीतर मसाला करपू शकतो. आणि हलकंसं आता आपण जे टोमॅटो उकडून घेतलं होतं तेच पाणी आपण मिक्सर जारमध्ये घालून कढईमध्ये ओतायचं आहे. आता सार तुम्हाला किती घट्ट हवं आहे किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲडजस्ट करा, पण सार हे थोडं घट्टच खूप छान लागतं टोमॅटोचं सार. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि चांगलं मिक्स करून मस्त अगदी छान अशी उकळून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे सार, म्हणजे जे मसाल्यांचा फ्लेवर आहे तो छान सारामध्ये येईल. त्यामुळे एकदम मीडियम फ्लेमवरती आपण सार चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि मसाले वगैरेही व्यवस्थित शिजले जातील. तर आता हे मिक्स करून हलकंसं मध्ये मध्ये असं आपण चमचा घालून मिक्स करत टोमॅटोचं सार चांगलं उकळून घेऊया. एकदम गरम गरम सार मस्त लागतं. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता सारामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत बारीक कापून आणि हे मस्त असं सार आता आपण उकळू द्यायचं आहे मीडियम टू लो फ्लेमवरती. छान बघा साराला मस्त अशी उकळी आलेली आहे. गरम गरम आपलं सार आणि राईस एकदम अप्रतिम लागतो. तर बघा एका बाऊलमध्ये मी काढून घेतलं आहे. दिसायला किती सुंदर आहे, कलरही किती छान आला आहे आणि तेवढंच चविष्ट असं हे आपलं सार तयार झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही साराची रेसिपी कशी वाटली. गरमागरम राईसबरोबर एकदम अप्रतिम लागतं हे सार. तर घरी कोणी गेस्ट वगैरे येणार असतील तर झटपट बनवा हे टोमॅटोचं सार. गेस्टनाही खूप आवडेल आणि घरातलेही खुश होतील, एवढं चविष्ट हे टोमॅटोचं सार लागतं. गरमीमध्ये, उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे टोमॅटोचं सार नक्की बनवून पहा, खूपच छान लागतं. एकदम अप्रतिम चवीचं हे टोमॅटोचं सार आहे.